हे कोणतं आहे? गुड नाईट. हे सर्वांना माहित असेल, गुड नाईट प्रोडक्ट. तसंच कापूरदानी आहे. तर हे लावलेलं आहे. हे प्रोडक्ट आहे. तर हे मला दाखवून देतो. तर राम राम मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. काय म्हणता, कशात? तर मंडळी, आजचा ब्लॉग, ह्या ब्लॉगचं कारण असं आहे की या ब्लॉगच्यात मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, जास्त काही लांबून शॉर्टकट शॉर्टकटच्यात. तर हे आहे कापूरदानी. कापूरदानी तुम्ही नाव ऐकलं काय? ऐकलं असेल तर कमेंट करून सांगा, नसेल ऐकलं तरी कमेंट करून सांगा. आणि हे एक खूप चांगलं प्रोडक्ट आहे. म्हणजे आता याचा मी सेल गिल काही करून नाही आलो आणि नाही कंपनीचा काही कनेक्ट आहे. तर हे मी बोलावलं मेशोवरून, म्हणजे मी नाही बोलावलं, तुमच्या मॅडमनं बोलावलं, तर तिनंच ऑर्डर केलं आणि हे आलं. तर मला खूप चांगलं वाटलं, आवडलंही. तर हे काय खासियत आहे, कोणतं प्रोडक्ट आहे, कायच्यासाठी आहे, काय आहे, हे सर्व तुम्हाला मी सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा आणि लाईक करून हा चॅ हा व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त करा. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, हा प्रोडक्टच्या विषयी तुम्हाला सांगून देतो. चला तर मित्रांनो, ज्या प्रोडक्टच्या विषयी माहिती देऊन आलो तुम्ही ते आहे कापूरदानी. तुम्ही हे प्रोडक्ट पाहिलंच असाल, कापूरदानी. आणि आता तुम्हाला लक्षात येईल हे कापूरदानी आहे. आणि दुसरं प्रोडक्ट दाखवतो मी, हे पाहून घ्या. हे कोणतं आहे? Good night. हे सर्वांना माहीत असेल गुड नाईटचं प्रोडक्ट. तसंच हे कापूरदानी आहे. तर हे पहा, हे लावलेलं आहे मी, हे प्रोडक्ट आहे. तर हे तुम्हाला दाखवून देतो. तर हे पहा, हे आहे पूर्ण लाकडाचं आहे. तर पहिले हे ठेवून देतो मी. तर हे पूर्ण प्रोडक्ट जे आहे लाकडाचं आहे. लाकडाची हे आहे बॉडी आणि त्याच्या अंदर मेटलची प्लेट आहे आणि यामध्ये आपण कापूर टाकू शकतो. कापूर टाकायचा आणि हे लावायचं प्लगले. तर हे हळूहळू गरम होते प्लेट आणि नंतर ह्या कापूरचा धूर निघते. जसा गुड नाईटचा धूर निघते ना, तसाच कापूरचा धूर निघते. तर हे पाहता आपण लावू. तर आपण हे आता लावलाय प्लग्स प्लगले. तर याची खासियत अशी आहे मित्रांनो, हे जे गुड नाईट आहे हे आहे स्लो पॉयझन. एवढं भयानक घातक आहे ना हे आपल्यासाठी, आपल्या घरातल्या जीवासाठी, सगळ्यांसाठी. यातून जो धूर निघतो ना, हा खूप खतरनाक स्लो पॉयझन आहे आणि खूप जास्त घातक आहे. आणि एक मच्छर आणि एक माशी राहत नाही म्हटलं घरात, तुम्ही विचार करा मग किती घातक असेल. तर हे मला मी आणलं पण सहन झालं नाही. त्यानंतर मी असं वापरत होतो की याला एक तास अर्धा तास बंद करून चालू करून बंद करत होतो रूम आणि बाहेर जात होतो. त्यानंतर हे जेव्हा आणलं याला मी बंद केला आहे. गुड नाईटला गुड नाईट करून टाकतो आणि हे प्रॉडक्ट तर तुम्हाला दाखवतो मी आता धूर कसा निघते काय. या प्रोडक्टचं काहीच कोणतंच पॉयझन नाही, काहीच हानिकारक नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण की कापूर आहे, एकदम औषधासारखा आहे, सर्वांसाठी चांगला आहे. आणि आपल्या रूमच्यातही वासगीसानं मच्छरे चालले जातात. तुम्ही एक वेळा नक्की वापरून पहा. आपल्या बायोमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देतो. फेसबुक प्रोफाईलमध्ये तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तुम्हाला दाखवतो आता कशा प्रकारे हे काम करते. तर मित्रांनो, याला तुम्ही बारीक पहा. हे पहा, हे आता हे चालू आहे आपलं. आणि हे बारीक पहा, याच्यामध्ये कापूर आहे. हा कापूर धीरे धीरे आता हळूहळू पाणी होऊन राहिला आणि अजून बारीक धूर निघत आहे. पहा तुम्ही एकसारखं पहा, धूर दिसत असेल तुम्हाला. पहा, तुम्हाला धूर दिसून राहिला असेल. पहा आता नाही बा, दिसला धूर बारीक, पहा लक्ष द्या, असा धूर निघते आणि याचं हळूहळू ह्या पूर्ण कापूर पिघलून जाते. त्याचा काही साईड इफेक्ट नाही, काहीच नाही. तर मंडळी कमेंट करून नक्की सांगा, हे गुड नाईट बेस्ट आहे की हे कापूरदानी बेस्ट आहे. कारण मला हे आवडलं, परफेक्ट प्रोडक्ट आहे, खूप जास्त आवडलं. तर हो, तूच ऑर्डर केलं. तर मित्रांनो, हा वेळ आता रात्री साडेदहा अकरा वाजले. रात्रीचा व्हिडिओ काढून आला, कारण सुनसान असते, कुत्रे गित्रे भुकत नाही, म्हणून हा आता व्हिडिओ काढला. आता काढला म्हटलं म्हणजे ते आता सुचलं, ते गुड नाईट पण चला म्हटलं एक व्हिडिओ काढावं आणि तुम्हाला सांगावं काहीतरी, म्हणून हा व्हिडिओ काढला. तर आता याला बाय बाय करतो. हे आपल्या रूममध्ये लागलं राहील. हे पहा धूर निघून राहिला, इथून दिसूनच राहिला तुम्हाला. तर हे प्रोडक्ट तुम्ही नक्की ऑर्डर करा. याची जी लिंक आहे ना ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देऊ. तर तुम्ही याला एक वेळा नक्की नक्की ऑर्डर करून पहा, वापरून पहा. तर कारण मला तर बेस्ट वाटलं बा, तुम्हाला काय ते मी सांगू शकणार नाही. तर कमेंट करून नक्की सांगा हे प्रोडक्ट कसं वाटलं तुम्हाला. काहीच टेन्शन नाही आहे. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि आपल्या चॅनलवरती आले असाल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या रिलेटिव्हपर्यंत, दोस्ता मित्रापर्यंत शेअर करा, कारण सर्वांना माहीत झालं पाहिजे. तुम्ही याची ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, कारण हे प्रोडक्ट याच्यापेक्षा बेस्ट आहे, हे स्लो पॉयझन आहे, म्हणून मी ह्याचा व्हिडिओ काढला. तर चला मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.